नमस्कार, मी वैशाली. नेहमीपेक्षा वेगळं सारण भरून केलेल्या, त्यामुळे चवीलाही वेगळ्या असणाऱ्या, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा करंज्या कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी इथे 1 कप बारीक रवा घेतलाय आणि हा कच्चाच रवा आहे. नंतर या रव्याच्या चवीपुरतंच याच्यात मीठ घालायचं आहे. नंतर घेतलाय ओवा, कलोंजी. करंजीच्या पारीचा रंग चांगला यावा म्हणून इथे साखर घेतेय. नंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तेल एकदम कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, ते या रव्यामध्ये घालायचं आहे. सगळं मिश्रण आधी चमच्यानी आणि नंतर हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे गरम तेल आहे ते या सगळ्या रव्याला लागणं गरजेचं आहे. आणि इथे आत्ता मी अर्धा कप पाणी घेतलंय, हे साधंच पाणी इथे घेतलेलं आहे. ते पाणी गरजेप्रमाणे ह्या रव्यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी एकदम घालायचं नाहीये, गरज पडेल तसाच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण जास्त पाणी झालं तर नंतर आपल्याला करंज्या लाटता येणार नाहीत. आणि 1 कप रवा भिजवण्यासाठी आपल्याला पाव कप पाणी लागलेलं आहे आणि इतपत आपण ते सैलसर ठेवलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1 तास हा रवा व्यवस्थित भिजू द्यायचा आहे. करंज्यांसाठी आज आपण भाज्यांचं सारण करतोय, त्यासाठी इथे मी गाजर, फ्लॉवर आणि हा फ्रोझन मटार घेतलाय जो आधीच उकडलेला आहे. आणि गाजर आणि फ्लॉवर चॉपरमधनं बारीक करून घेतले. नंतर मिक्सरच्या भांड्यात घेतल्यात लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, आलं, काड्यांसह घेतलेला ताजा पुदिना आणि काड्यांसहच घेतलेली कोथिंबीर. याच्यासोबतच घातलंय पाव कप खोवलेला ओला नारळ आणि कढीपत्ता. आणि हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. नंतर गॅसवर कढई तापत ठेवली आहे, गॅसची ज्योत बारीक आहे. तेल टाकलंय कढईमध्ये आणि तेल व्यवस्थित तापल्यावर घालायचं आहे जिरं. जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे हिंग, हळद. हळदीचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी अगदी 10 सेकंद हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि नंतर घालायचं आहे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं वाटण. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या असेल याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी 2 मिनिटं हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यात घालायचं आहे चॉपरमधनं बारीक करून घेतलेले फ्लॉवर आणि गाजर. ते या मिश्रणात घालण्यापूर्वी ते स्वच्छ धुवून त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे.
1-2 मिनटं हे नुसतं आधी परतवून घ्यायचं आहे. मटार आधीच शिजलेले आहेत म्हणून ते आत्ता इथे वापरले नाही आहेत, पण कच्चा मटार असेल तर तो मात्र चॉपरमधनंच बारीक करून नंतर या मिश्रणासोबतच घालायचा आहे. आता मी याच्यात मटार घालते आणि सोबत घालते आमचूर पावडर, या भाजीच्या चवीपुरतं मीठ आणि साखर. आता या भाज्यांवर झाकण ठेवून आपल्याला 4 मिनटं त्या शिजवून घ्यायच्या आहेत, पण कच्च्याही त्या ठेवायच्या नाही आहेत आणि त्यांचा लगदाही करायचा नाही आहे. त्या खाताना त्याची चव व्यवस्थित लागेल इतपतच आपल्याला त्या शिजवायच्या आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल तर आत्ता आपण इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता गॅसची ज्योत मी मध्यम केलेली आहे आणि या भाजीतलं पूर्ण पाणी काढून त्या कोरड्या करून घेता येईल इतपत परतायच्या आहेत आणि नंतर सारण गार करायला ठेवून द्यायचं आहे. इकडे आपला रवा भिजवून आता 1 तास झालेला आहे. रवा अगदी व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आता हा रवा एकदा व्यवस्थित आपल्याला असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि नंतर ह्या एका गोळ्यापासून आपल्याला 3 भाग एकसारखे करून घ्यायचे आहेत. पीठ कोरडं पडू नये म्हणून त्यातले 2 भाग परत आपल्याला झाकून ठेवायचे. आणि आता हा एक गोळा घ्यायचा आहे, हा परत एकदा व्यवस्थित एकजीव करायचा आहे आणि नंतर आपण त्याची पोळी लाटायची आहे. पोळी लाटत असताना मी कुठेही त्याला घडी वगैरे घातलेली नाही आहे आणि शक्य होईल तितकं मी ती पातळ लाटायचा प्रयत्न करणार आहे. नंतर तुम्हाला हवं असेल त्या आकारामध्ये याच्या अशा पुऱ्यांसारखे हे गोल काढून घ्यायचे आहे आणि नको असलेलं बाजूचं पीठ काढून घ्यायचं आहे. एक पुरी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं आपण सारण भरून घ्यायचं आहे. या करंज्या आपण थोड्या छोट्या आकारातच करतोय. तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये सारण भरायचा प्रयत्न करा. मी 2.5 ते 3 टेबलस्पून एवढं सारण एका करंजीमध्ये भरलेलं आहे. आणि बाजूचं जे पीठ आहे त्याला मी काट्या चमच्याच्या साह्याने असं एक डिझाईन करून घेते. फिरकीच्या चमच्याचा नेहमीसारखा वापर करून तुम्ही बाजूचं पीठ काढलं तरीही चालेल. आणि सगळ्या करंज्या अशाच करायच्या आहेत. गॅसच्या छोट्या बर्नरवर आपण इकडे तेल तापत ठेवलं होतं. तेल तापत असतानाच मी त्याच्यामध्ये करंज्या सोडायला सुरुवात करते. या करंज्यांचं वरचं आवरण जे आहे ते आपण रव्यापासून बनवलेलं आहे, तर ते सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळायला आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागतो, म्हणून सुरुवातीची 2 मिनटं आपण एकदम बारीक गॅसवर या करंज्या तळायच्या आहेत.
मी आत्ता एका वेळेस 3 किंवा 4च करंज्या या कढईमध्ये सोडते, पण तुम्ही एका वेळेस जास्त करंज्या सोडणार असाल तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत या करंज्या एकदम बारीक ज्योत ठेवूनच तळायच्या आहेत. आणि इथे ना आपण भाज्यांचा वापर केलेला आहे, त्या भाज्यांना नंतर थोडंसं परत पाणी सुटतं, त्यामुळे हे वरचं जे आवरण आहे ते खूप वेळ असं कडक राहणार नाहीये. तर आपण ह्या करंज्या गरमच करायच्या आहेत आणि लगेच गरमच खायच्या आहेत. उशिरात उशिरा म्हणजे अगदी अर्ध्या तासाच्या आत ह्या करंज्या खायच्या आहेत. आणि याच पद्धतीने पुढच्या सगळ्या करंज्या तळायच्या आहेत. या भाज्यांच्या करंजीचं सारण करताना आपण इथे गाजर, फ्लॉवर, मटार घेतलाय, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बीट, स्वीटकॉर्नचे दाणे किंवा कोबी घालू शकता, श्रावण घेवडा घेऊ शकता. ह्या सगळ्या भाज्या पण चॉपरमधनं बारीक करून मगच वापरा, नाहीतर खूप बारीक त्या तुम्हाला चिरता आल्या पाहिजेत. आणि मी एक सुचवेन की खूप मोठ्या मोठ्या करंज्या करू नका. करंजीच्या आवरणामध्ये आपण ओवा, कलोंजी यांचा वापर केला आहे, त्याच्यामुळे सुद्धा ह्या सारणाची चव छान येते. आणि हे बघा, आतून दाखवते, अगदी भरपूर सारण असं भरलेली आपली ही करंजी चवीला अप्रतिम लागते. या मिश्रणात छोट्या आकाराच्या 22 करंज्या तयार झाल्या आहेत आणि सगळ्यात शेवटी पाव कप सारण उरलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.